तर आपल्यासोबत अ, जे प्रवीण खवतोडे आहेत अ, त्यांचे भाव आपल्यासोबत आहे आणि अ, बऱ्याच टर्मापासून ते अ, या अ, राजकारणामध्ये आहेत आणि आज लास्ट दिवस म्हणावं लागेल, कारण की आता मतदान लोक करतात वगैरे, लोकांची नागणेवाडीमध्ये गर्दी पण आहे. तर आता कसे लोकांचा अ, प्रसाद आहे किंवा लोक काय म्हणतात त्यांना विचारू. काय लोकांचा काय प्रसाद आहे, लोक काय म्हणतात?
सकाळपासून तर म्हणजे सुरुवात सकाळपासूनच लोकांनी शुभेच्छा द्यायला सुरुवात केलेली आहे की गुलाल हा उद्याचा येणारा आपलाच आहे आणि मतदारांनी एवढा उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद दिला आज ना भूतो ना भविष्य. आजपर्यंत साठेनगरच्या इतिहासामध्ये अ, स- अ, सकाळच्या बारापर्यंत अ, एक चाळीस टक्के पन्नास टक्के मतदान होणं हे शक्य नव्हतं, पण आज मतदारांनी हे शक्य करून दाखवलं. कारण ही निवडणूक आम्ही नाही तर सामान्य जनतेने हातात घेतलेली आहे. त्यामुळं ह्या जनतेचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे की आम्ही फक्त आता उद्याच्या निकालाचीच वाट बघतोय, त्याच्या पलीकडे काय नाही.
खवतोडे परिवार परत एकदा या जनसेवेसाठी उतरला.
शंभर टक्के शंभर टक्के ह्या जनसेवेसाठी खवतोडे परिवार हा उतरणार.